नमस्कार. वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिलकुमार पवार यांच्या शासकीय निवासस्थानी आज सकाळपासून येथे ईडीचं धाडसत्र चालू आहे. ईडीचे सर्व अधिकारी सकाळी ह्याच घरामध्ये लॉक उघडून गेलेले, त्यानंतर अजूनपर्यंत येथे बाहेर येऊन काहीच सांगितलं नाही. आता असं वाटते की ह्या ठिकाणी काही कर्मचारी, ईडीचे अधिकारी, ईडीचे कर्मचारी हे येणं जाणं चालू आहे. तेरा तास उलटून गेलेले आहेत, अजूनपर्यंत ईडीच्या अधिकाऱ्यांनी काहीच सांगितलं नाही. काय आतमध्ये तपास चालू आहे तेही माहीत नाही. एक मात्र नक्की आहे की अनिल कुमार पवार ह्यांच्या पत्नीला आणि त्यांच्या मुलीला ईडीच्या अधिकाऱ्यांनी अलग अलग गाडीमध्ये बसून कुठेतरी तपासा निमित्तानेच त्यांना घेऊन गेलेले आहेत. अजून ते देखील इथे आले नाहीत आणि अनिल कुमार पवार हे देखील घराच्या मध्येच आहेत. ह्यांची कसून चौकशी चालू आहे असं देखील बोललं जातं. ह्या सर्व धाडसत्रामुळे वसई विरार भागातील काही बिल्डर लॉबी आणि काही अनाधिकृत कामाला मदत करणारे आणि काही अनाधिकृत त्याच्यातून जे काही पैसे वसूल केले जात होते त्याचं देखील चौकशी होण्याची ह्या ठिकाणी ईडीचं मानस आहे असं बोललं जाते. आता आपण बघूया ईडीचे अधिकारी कधी काय सांगताहेत आणि ज्या माहितीवरून आपल्याला जी काही माहिती मिळेल आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम. नमस्कार.